shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहुयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. Infinite Beacon Financial Services Private Limited आणि master synergy Edutech L L P या कथित फायनान्स कंपन्यांनी अठ्ठावीस लाख रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. अधिक परताव्याचं आमिष दाखवून ही फसवणूक करण्यात आल्याचा आरोप असून या प्रकरणी सहा गुंतवणूकदारांनी तोफखाना पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी गिरीश खासेराव जगताप यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सीईओ अगस्त मिश्रा, संचालक राहुल काळोखे, गौरव सुखदेवे, प्रसाद कुलकर्णी, सचिन खडतरे, चेतन धूर, ययाती मिश्रा आणि मार्केटिंग डायरेक्टर नवनाथ अवताडे यांच्या विरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. नगर अर्बन बँकेतील सुमारे दोनशे एक्क्याण्णव कोटी रुपयांच्या घोटाळ्याची चौकशी सध्या वेग घेत असून राज्यात गाजत असलेल्या या बहुचर्चित आर्थिक गैरव्यवहारात आता थेट सक्त वसुली संचालनालयाकडून प्राथमिक चौकशी सुरू झाली आहे. यामुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली असून या चौकशीमुळे ठेवीदारांमध्ये दिलासा आणि अपेक्षा निर्माण झाली आहे. बँकेतील घोटाळा प्रकरणाचा तपास येथील आर्थिक गुन्हे शाखेकडून सुरू असून या प्रकरणात आता ईडीने हस्तक्षेप करत बँकेकडून सर्व महत्त्वाची कागदपत्रे मागवली आहेत. आठ जुलै रोजी बँकेच्या अधिकाऱ्यांनी ईडी कार्यालयात हजर राहून माहिती सादर केली आहे. बँकेने किती कर्जदारांकडून वसुली केली, किती कर्जदारांनी पैसे फेडण्यास नकार दिला याची माहिती गोळा केली जाते. यासोबतच काही संशयितांना लवकरच ईडी समन्स पाठवू शकते असे सूत्रांनी सांगितलंय. अहिल्यानगर राज्य शासनाच्या शिक्षण विषयक निर्णयामुळे मराठीसह सर्व माध्यमांच्या अनुदानित शाळा अडचणीत सापडल्यात. काही शाळा बंद झाल्या असून अनेक शाळा बंद होण्याच्या उंबरठ्यावर आहेत. या पार्श्वभूमीवर आज अहिल्यानगर जिल्हा प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर समन्वयक समितीच्या वतीने समन्वय समितीचे अध्यक्ष प्राचार्य सुनील पंडित यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर येथे सकाळी दहा वाजता निदर्शने करण्यात आली. यावेळी शासनाकडे मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. प्रगत माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय गांधी मैदान, नवी पेठ, अहिल्यानगर यांच्या पुढाकाराने माननीय मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री व जिल्हाधिकारी यांच्यामार्फत शासनाकडे हे निवेदन देण्यात आले. शासनाच्या विविध धोरणांमुळे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि मुख्याध्यापक यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या निवेदनाद्वारे काही महत्त्वाच्या मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यात आले. प्रज्वल सत्रे याने आपली चिकाटी, परिश्रम आणि अथक सरावांच्या जोरावर राष्ट्रीय स्तरावर कांस्य पदक मिळवले आहे. निश्चितच अभिमानास्पद आहे. ग्रामीण व निमशहरी भागातील खेळाडूंना अशा यशामुळे अधिक प्रोत्साहन मिळते. प्रत्येक पालकाने आपल्या मुलांमध्ये असलेल्या क्रीडा प्रतिभेला चालना द्यावी, त्यातूनच प्रज्वल सारखे खेळाडू घडतात. त्यांचे हे यश संपूर्ण नगर जिल्ह्यासाठी प्रेरणादायी आहे, असे प्रतिपादन आमदार जगताप यांनी व्यक्त केले. नाशिक येथे पार पडलेल्या तेराव्या मिनी राष्ट्रीय तलवारबाजी स्पर्धेत अहिल्यानगर जिल्ह्याच्या प्रज्वल सत्रे यांनी उत्कृष्ट कामगिरी करत कांस्य पदकावर आपले नाव कोरले.
अखिल भारतीय अहिल्यानगर जिल्ह्यातील ओबीसी संघटनेचे पदाधिकारी व समता सैनिकांची आढावा बैठक नगर शहरात शासकीय विश्रामगृह येथे समता परिषदेचे कार्याध्यक्ष माजी खासदार समीर भुजबळ यांच्या अध्यक्षतेत संपन्न झाली. त्या बैठकीत उपस्थित पदाधिकाऱ्यांशी विविध विषयांवर सखोल संवाद साधत संघटनेच्या भविष्यातील वाटचालींबाबत मते जाणून घेतली. समता, सामाजिक न्याय आणि संघटन यांच्या बळकटीकरणाच्या दिशेने निर्धार अधिक दृढ करावा, तसेच ओबीसी समाजाच्या हक्कांच्या लढ्याला अधिक बळकटी देण्यासाठी व संघटनेचे कार्य सर्वसामान्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी प्रत्येक समता सैनिकाने जबाबदारीने आणि झोकून देऊन काम करण्याच्या सूचना यावेळी दिल्या गेल्या आहेत. शहराची खबरबात मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.